चांगल्या चांगल्या गोष्टी गेल्या पाहिजे.
मी पुस्तक लिहिलं ताई एक, सत्यानाश नावाचं.
अरे, नाव तर खूप.
आमचा काऊन सत्यानाश झाला, आमच्यावर हा टाइम काय खराब येतं, याच्यावर लिहिलं मिळते. हेच अंधश्रद्धा, जुन्या रूढ्या. होळी पेटू नका, लाकडं जाळू नका, रंग टाकू नका, दिवाळीत फटाके फोडू नका, लेकरा बाकराले गोडधोड खाऊ घाला, फटाके फोडून प्रदूषण करू नका. कारण आपण दिवाळीच्या दिवशी गरिबी भोगली ना. पुन्हा त्या झोपडीच नाही घेतलं वळण, गरीबाच्या झोपडीत नवत सांजीच दळण. हे मोठे लोक दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाले मजुराले पैसे देत नाहीत ताई. खेड्यातली आहे, शहरात देतात पण खेड्यात नाही देत. आमची माय वाट पाहत बसली, ज्वारी आणतीन, पण ज्वारी दिली नाही सावकारानं, मग लक्ष्मीपूजनाले देत नाही. आणि खरे आम्ही लेकरं उपाशी होतो. आमची माई म्हणे, रडू नका रे मुलांनो, गेले रे जोंधळ्याले, मायेच्या कुशीमंदी पोर उपाशी निजले, काळजाच्या या घळाची झाली उपाशी गळण, गरीबाच्या झोपडीत नवत सांजीच दळण. एका गरीब धनगरानं 5 किलो ज्वारी दिली. वास्तव आहे, मी पोथीतलं कीर्तन नाही मांडत ताई. रावणाला 10 तोंड होते, रावणाला 10 तोंड होते, त्याच्या मायचं सीझर कसं झालं चल सांगा बरं. हे बोलत नाही म्हटलं मी. तुम्ही माझ्या बहिणीसारख्या, तुमच्या समोर का बोलत नाही? हे असे शब्द राहतात ते, म्हणून बोलत नाही. बाबाले ज्वारी दिली धनगरानं 5 किलो दिवाळीच्या दिवशी, म्हणून दिवाळी आली नाही पाहिजे. मोठे लोक फटाके फोडते, मी त्या लेकरासंग फिरू, उड्या मारू, रिकामे खोके जमा करायला, आणि आई वाट पाय, रडू नका रे मुलांनो, गेले रे जोंधळ्याले. अरे रडू नका.
लोकांनो, खरंच महाराज, ज्यांच्याकडे इतकी सुबत्ता आहे त्यांनी ऐका ही गोष्ट की दिवाळीच्या दिवशी अनेक घरामध्ये दिवा लागत नाही, तेव्हा अन्न वाया घालवू नका. आपल्याला जमेल तेवढं आपल्याकडे ओंजळीत आहे त्याच्यापेक्षा जास्त जर असेल तर देऊन टाका, कारण की कुणाचं तरी मूल उपाशी आहे याची जाणीव ठेवा. खरंच माझ्या डोळ्यात पाणी आलं याच्यासाठी की ग्रामीण स्थिती खूपच भीषण आहे. खूप वर्षापासून आपण फक्त बोलतो की खेड्यापासून विकासाची सुरुवात करा, पण बोलणं बोलणं फार झालं, लोक फक्त बोलतात, पण तुमच्यासारखे माणसं कधीच, एक साठी ओलांडली तुम्ही तरी पण एक 40 वर्षापासनं, त्याच्याही आधी म्हणजे 10 वर्षाचे असतापासून हे काम अविरत चालू आहे, अविरत चालू आहे. त्याच्यामुळे मला आज तुम्हाला बोलवून अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून द्यायचं होतं की असेही ग्रेट the real hero महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लपलेले आहेत आणि ते काम.